कुणीतरी येणार येणार गं म्हणत डोहाळं जेवण भरवलं जातं. पण जर हेच डोहाळे जेवण एखाद्या गायीचे असेल तर? हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील विलास दाभाडे यांच्या कुटुंबाने आपल्या लाडक्या गायीचे मोठ्या थाटामाटात डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला. त्याची सर्वत्र चर्चा देखील होतीये. कुणावर किती प्रेम असेल ते सांगणे अवघड. कारण हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील एका गायप्रेमीने आपल्या गायीचे चक्क डोहाळे जेवण घातले. हे डोहाळे जेवण काही साधंसुधं नव्हतं बरं का, तर अगदी झकास होतं. गायीला सजवण्यापासून मेजवानीसाठी पंचपक्वानांचं रेलचेल, आहेर माहेर असं सर्व काही करण्यात आलं. हा सोहळा अगदी एखाद्या सुवासिनीच्या ओटीभरणीपेक्षाही दिमाखदार होता. हातकणंगले तालुक्यातील अंबप गावचे सामान्य शेतकरी विलास दाभाडे यांची गोमाता पहिल्यांदा गाभण राहिली. तिचा सातवा महिना असल्याने विलास दाभाडे, रेखा दाभाडे व कुटुंबातील सर्वांनी ठरवलं की आपण गोमातेचे डोहाळे जेवण घालू आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी गल्लीतील सुवासिनी महिलांना बोलावून ओटी भरण्याचा कार्यक्रम देखील केला. मिष्ट अन्नाचे पोटभर जेवण दिले. दाभाडे हे कुटुंब बिगर शेतीचे आहे. दुसऱ्याची शेती करून गुजराण करत आहे. ही गाय सहा महिन्याची असताना अंबप गावातील सुनील पाटील यांच्याकडून हे वासरू आणले होते. पशुप्रेमी, मायाळू स्वभावाच्या विलास दाभाडे, रेखा दाभाडे यांनी या गोंडस वासराला घरात घेऊन पोटच्या गोळाप्रमाणे सांभाळले. गर्भवती महिलेच्या पोटातल्या बाळावर गर्भसंस्कार पार पडावेत म्हणून गर्भवती महिलांची ओटी भरणे अर्थात डोहाळं जेवण कार्यक्रम आयोजित करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. आता ही परंपरा प्राण्यांच्या बाबतीत अनेक ठिकाणी पाहायला मिळते. पण हातकणंगले तालुक्यातील अंबप येथे पार पडलेलं एक गायीचं डोहाळं जेवण सध्या पंचक्रोशीत चर्चेचा विषय बनलंय.